हा माझ्या विश्वबंधू भगिनीनो, मी आपल्याला लहान मुलांच्यावर आणि ला चांगल्या सवयी लावायच्या दृष्टीनं प्रत्येकाने, म्हणजे प्रत्येकांचे आई बाबा, आजी आजोबा यांनी प्रत्येक मुलांच्यामध्ये शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक बळ देणाऱ्या चांगल्या सवयी मुलांना देऊन त्यांच्या जीवनात उभा करणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. म्हणून मी आपल्याला या चांगल्या सवयी भाग दोन आता आपल्याला सांगणार आहे. पहिल्या मी काही चांगल्या गोष्टी आपल्याला सांगितल्या की बाबा आता त्यात आणखी काय आपल्याला भर घालता येईल, तर नातेवाईकांशी फोनवर बोलण्याची सवयसुद्धा मुलांना लावावी. नाजूक उपकरणे हाताळण्याची सवय त्यांना लावावी. नळ, दिवे, पंखे बंद करण्याची सवय लावावी. तोंडी हिशोब करायची सवय लावावी. पटपट दुकानात गेला, हिशोब तोंडी करता आला, पटपट देवघेवीचा व्यवहार होऊ शकतो. प्रश्न विचारायची सवय ठेवायला पाहिजे. म्हणजे जिज्ञासा त्याच्या जागी झाली तर जीवनामध्ये त्याच्या बौद्धिक क्षमतेची वाढ झाल्याची आपल्याला कल्पना येईल. काही प्रश्न विचारायची सवय लावल्यामुळे त्याला दानधर्माची सवय लावावी, काही देण्याची सवय लावावी, मातीत खेळण्याची सवय लावावी, त्याचबरोबर हातानं खाण्याची सवय लावावी. भेटल्यानंतर पुढं जायचं नाही. वडीलधारी माणसं भेटली, दादा, मामा, अण्णा, आजा, आजोबा नमस्कार, अभिवादन करण्याची सवय लावा. एस टीने आणि बसनं प्रवास कराय प्रवास करायची सवय लावा. नुसती four wheeler, two wheeler, cycle, cycling बी अत्यंत चांगलं आहे, पण ह्या बसनं आणि एस टीनं प्रवास करण्याची बी सवय त्यांना लावली पाहिजे. स्वच्छ सुवक अक्षरात लिहिण्याची सवय लावा. एक दिवस मौन पाळण्याची सवय लावा. दिवसातून एक काम तरी आपल्या मनाविरुद्ध करण्याची सवय त्याला लावा. म्हणजे जगातलं बरं वाईट कळतं, विसंगती शोधण्याची सवय लागते आणि मग साधेपणानं जगण्याची सवय लागते. एखाद्याचं चांगलं काम आहे तर त्याचं कौतुक करायची सवय लावा. निंदा नालस्ती अजिबात करायची नाही. आज जगामध्ये कोणच कुणाबद्दल चांगलं बोलत नाही, माणसं माणसाजवळ येत नाही. तर निंदा नालस्ती न करता कौतुकाची पाठ आणि पाठीवर हात मारण्याची सवय त्यांना लावा. पसारा आवरण्याची सवय लावा. दिलगिरी, धन्यवाद असं म्हणण्याची सवय लावा. अशा प्रकारे व्यायामातून सुद्धा शरीर स्थूल होता कामा नये, म्हणून मांडी घालून बसण्याची सवय लावा. खुर्चीवरच नुसतं बसायचं, सोफावर बसायचं, नुसतं उभाच राहायचं असं नको, तर मांडी घालून बसण्याची सुद्धा सवय लावा. त्याच्यामुळेही शरीराच्या सर्व हालचाली निकोप होऊ शकतात.
काही अपयशातून शिकण्यासारखं असतं, म्हणून अपयश पचवण्याची सवय लावा. संकट शिकवण्यासाठी येतात, ते आनंदानं स्वीकार, त्यातनं नवीन काहीतरी शिकायला मिळतं, तो आनंद घे. अशा पद्धतीनं त्या मुलाला आपण सांगा. अशा पद्धतीनं आपल्याला काही चांगल्या गोष्टी शिकता येतील. त्याचबरोबर काही मुलं घरात म्हातारे माणसाला औषधं देतात, त्याची एक्सपायरी डेट बघायला सांगा. मुदत संपलेली औषधं द्यायची नाहीत, ती सवय असली पाहिजे. काही काही न करता मुलं वाचत असतात, पण वाचताना अभ्यास करताना शाळेच्या बाहेरचं एखादं पुस्तक त्यानं वाचलं तर त्या वाचलेल्या पुस्तकाचं नाव नोट करावं. संपूर्ण पुस्तक वाचून झाल्यावर त्यात काय शिकलास त्याचा सारांश एक दहा पंधरा वेळी नोट्स काढून ठेवावा. अशा नोट्स काढण्याची सवय त्यांना लावली पाहिजे. न रडता स्वतःचं म्हणणं मांडण्याची सवय त्याला लागली पाहिजे. आजचं काम आजच करायचं, उद्यावर टाकायचं नाही. अशा प्रकारे रोज सकाळी नाश्ता करायचाच, नाश्ता केलाच पाहिजे, हेही महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं आपण काही चांगल्या सवयीतून मुलं घडवण्यासाठी आपल्याला या साऱ्या गोष्टी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणून हा माझा सांगण्याचा प्रयास आहे. थांबलेच ना? तर नेतृत्व करण्याची पण सवय चांगली आहे. लोकशाहीमध्ये नेतृत्वाची फार मोठी गरज आहे. नेतृत्व ग्रामीण भागात घडतं आहे, त्यामुळं नेतृत्व करण्याची सवय लहानपणापासून त्यांना असणं आवश्यक आहे. देशाला चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. लोकशाही विकसित करण्यासाठी नेतृत्व चांगलं असावं, निष्पाप निष्पृह असावं, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार त्याच्याकडून होता कामा नये, सत्य आणि सत्यच काम त्यानं करावं. यासाठी ती सवय लहानपणापासून आपण त्याला सत्य बोलण्याची, खरं बोलण्याची, प्रामाणिकपणाची सवय लावली तर असं नेतृत्व देशाला मोठं करू शकतं. म्हणून नेतृत्वाची सुद्धा सवय लावली पाहिजे. त्याला छंद असेल तर मध्ये काही विसरण्यासाठी गाणं म्हणण्याची सवय लावा, मित्र जोडण्याची सवय लावा, बचतीची सवय लावा, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकायचा नाही, वेळ पाळण्याची सवय लावा, मंदिरात जाण्याची सवय लावा, मध्ये मध्ये न बोलण्याची सवय लावा, सकारात्मक नकारात्मक ओळखण्याची सवय लावा, नृत्य करण्याची सुद्धा सवय लावा. त्यातून व्यायाम होतो शरीरातला. भजन कीर्तन करणारी माणसं कशी नाचतात. शब्द दिला एखाद्याला तो पाळला पाहिजे, शब्द पाळण्याची सवय लावा. अशा प्रकारे सर्वाबरोबर एकत्र जेवण करण्याची पण सवय लावा. सहभोजन, त्याच्यातनं भरपूर जेवण आपल्याला जातं, भूक अधिक लागते. आणि प्राण्यांशी मैत्री करण्याची सवय लावा, काही खाण्यापूर्वी हात धुण्याची सवय लावा. अशा प्रकारे आपल्याला काही चांगलं शिकण्यासारखं आहे, ते आपण शिकलं पाहिजे. म्हणून या चांगल्या सवयींची नितांत गरज आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर त्याचबरोबर आणखी काही खूप चांगल्या सवयी मला सांगता येतील, त्या मी आपल्याला सांगणारच आहे. की मगाशी मी आपल्याला सांगितलं की वाचन करत असताना नोट्स काढल्या पाहिजे. नोट्स काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. वर्तमानपत्र वाचली पाहिजेत. वर्तमानपत्र हे जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे. संपूर्ण आजूबाजूच्या सगळ्या घटना, सगळ्या बातम्या, सगळं काही त्यात येतं. ते कुठं छापलं जातं, ते पहाटेपासून लोक कसे वाटतात, त्याच्यामध्ये संपादकीय अग्रलेख असतो, तो मोठ्यानं वाचून घरामध्ये दाखवा. काही आरोग्याची माहिती येते, काही रोगांची लक्षणं येतात, त्याची मोठ्यानं घरात वाचन करायला लावा. एक दोन मुलं असतील त्यांच्यात वाचनाच्या स्पर्धा लावा आणि वर्तमानपत्र वाचण्याची सवय लागणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. लोकशाहीच्या जिवंतपणाचं ते लक्षण आहे. विरोधी पक्षाची भूमिका लोकशाहीत चांगल्या पद्धतीनं बजावली तरच सकारात्मक चांगल्या काही विकासाची कामं या देशात होऊ शकतात. ते लहानपणापासूनच ते नेतृत्व घडलं तर त्या पद्धतीनं पुढं ते राज्यात आणि केंद्रात ते त्या पद्धतीनं नेतृत्व काम करू शकतं. आणि म्हणून मला या चांगल्या सवयी लावण्याच्या दृष्टीनं आपल्याला हा ऐकण्याचा मी त्रास देतोय, तुम्ही ते समजून घ्या. पण आपला देश लोकशाही विकसित करण्यासाठी पुढे येणाऱ्या भावी नागरिकांनी देशाचा भक्कम पाया तयार झालेला आहे, त्या भक्कम पायाची मजबूती आणि भक्कमपणा आणि जागतिक भारताचं मोठं स्थान निर्माण करणारी भावी पिढी आपल्याला घडवायची आहे. नुसती मुलं जन्माला घालून चालणार नाही, तर जन्माला घातलेल्या मुलांच्यावर हे चांगले संस्कार करणेही आम्हा सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे असं मला वाटतं. म्हणून हा दुसरा भाग इथं मी थांबवतो. धन्यवाद.